A1's clear of scene, no transport. We're in service.
Police नामदार प्रदीप चौधरी यांना गुप्त माहिती मिळाली की एक इसम MIDC police स्टेशनच्या हद्दीत एक चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत आहे. त्यांनी ती माहिती पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिली. त्यांनी लागलीच आपल्या पथकाला संशयितास ताब्यात घेण्यास सांगितले. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव विक्की नंदलाल भालेराव, राहणार वाघनगर, जळगाव असे सांगितले. त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने ती मोटरसायकल ही बहिणाबाई उत्सव चालू असताना सागर पार्क येथून चोरी केली असल्याचे सांगितले. त्यावरून सदर आरोपीला अटक करून सखोल चौकशी केली असता वेगवेगळ्या परिसरातून चोरलेल्या 7,50,000 रुपये किमतीच्या एकूण 15 मोटरसायकली त्याने काढून दिल्या. सदर मोटरसायकल प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री चंद्रकांत धनके, पोलीस नामदार विकास सातदिवे, पोलीस नामदार प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते हे करीत आहे. CSN News Marathi, Jalgaon.